नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारतीयांसाठी अभिमानाचा क्षण. मॉर्निंग कन्सल्ट या अमेरिकेतील नामांकित संस्थेच्या सर्वेत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुन्हा जगात नंबर एक वर. सलग पाच वर्षापासून जागतिक यादीत मोदींची अव्वल स्थानी. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन करण्यात आले आहे. नागपूर येथे डायग्नॉस्टिक सेंटरच्या उद्घाटन समारंभात माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली माहिती.
मुख्यमंत्री सहायता निधि शुरू की. जब मैं दो हज़ार चौदह में मुख्यमंत्री बना था, उसका लोकतांत्रिकरण किया और आज तो हमने हर डिस्ट्रिक्ट में, हर जिले में उसका एक कक्ष खोला है कि जिस माध्यम से जो गरीबों को किसी भी योजना का लाभ नहीं मिलता या ऐसी जगह जाना पड़ता है जहां पर योजनाएं नहीं है, तो उनको हम मुख्यमंत्री सहायता कक्ष से मदद करते हैं.
माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांची नवी दिल्ली येथे सदिच्छा भेट घेतली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत काय नमूद केले ते ऐकूया.
डेव्हलपमेंट जी आहे ती डेव्हलपमेंट होते. कोस्टल रोड ज्या ताकदीने होतो आहे, मेट्रोची कामं ज्या ताकदीने होत आहेत, हे सगळे ज्या सगळं जेव्हा समोर दिसत आहे डेव्हलपमेंट किती ताकदीने होते, केंद्रातले इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पूर्वी मिळणारे एक रुपया आणि आज मिळणारे दहा रुपये, हा जो फरक आहे ना, हा फरक जो आहे हे समजतोय जनतेला. त्यामुळे मला असं वाटतं की निवडणुका या हंड्रेड पर्सेंटेज डेव्हलपमेंटच्या दिशेने नेणं हे आम्ही काम करू आणि आम्हाला शक हंड्रेड पर्सेंटेज गॅरंटी आहे डेव्हलपमेंटच्या पदरामध्येच लोक मतदान करतील.
नागपूर जिल्ह्यातील एकात्मिक विकास या विषयावर माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांशी साधला संवाद.
नागपूर जिल्ह्याचा जो कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन आहे तो आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आला. आपण राईट्स या ऑर्गनायझेशनला नागपूर जिल्ह्याचा पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार करायला दिला होता, ज्यात एक्झिस्टिंग नागपूर शहर आणि नागपूर जिल्हा, इथले ग्रोथ सेंटर्स, या ठिकाणी भविष्यात निर्माण होणारे ग्रोथ सेंटर्स याची मोबिलिटीची संपूर्ण व्यवस्था या प्लॅनच्या माध्यमातून होणार आहे. या प्लॅनचे काही भाग आहेत ज्याच्यामध्ये मिसिंग लिंक्स जे आहेत त्याचं इम्प्रूव्हमेंट करणं, काही ठिकाणी रस्ते मोठे करणं, काही नवीन रस्ते निर्माण करणं, काही रिंग्स तयार करणं, काही ठिकाणी अंडरपासेस किंवा त्या ठिकाणी ओव्हरपासेस तयार करणं, काही ठिकाणी फ्लायओव्हर्स तयार करणं, काही ठिकाणी आपल्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम करता व्यवस्था तयार करणं, बसेसची व्यवस्था असेल, रॅपिड मास ट्रान्झिटची व्यवस्था असेल, त्याच्यानंतर आपली मेट्रोची व्यवस्था असेल, याचं इंटिग्रेशन करणं, ट्रॅफिक सिग्नल्सचं इंटिग्रेशन करणं, ट्रॅफिक सायनेजेसची निर्माण करणं, फुटपाथचं निर्माण करणं, फुटपाथवर सायकल लेन्स निर्माण करणं, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी करून पुढच्या तीस वर्षातलं जे नागपूर असणार आहे त्या नागपूरमध्ये कशा प्रकारे ग्रोथ होते आहे, त्याच्याकरता लोकांच्या मोबिलिटीकरता काय काय आवश्यक असणार आहे, असा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन या ठिकाणी तयार झालेला आहे.
भाजपा हीच आमची ओळख, माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी आपल्या एका मुलाखतीत म्हटले.
पार्टीने मला एवढं मोठं केलं. एक छोटा कार्यकर्ता आज नगरसेवक झाला, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन झाला, चार वेळा आमदार झाला, राज्यमंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो, हा प्रदेशाध्यक्ष होतोय, प्रदेशाचा सरचिटणीस होतो, युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो. किती सन्मान आणि या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला दिल्या. माझी ओळख ही भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी नसेल ना तर माझी ओळख नाही आहे.
ऑपरेशन सिंदूर हे देशाला स्वावलंबी, स्वाभिमानी आणि सुरक्षित बनवण्यासाठी एक महत्त्वाचे अभियान आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपूर येथे माध्यमांशी साधला संवाद.
मिशन सिंदूर ये केवल एक मिशन नहीं है, देश को आत्मनिर्भर बनाने वाला, देश को स्वाभिमानी बनाने वाला और देश की रक्षा को पुख्ता बनाने वाला ये मिशन रहा है. इसके कई लर्निंग्स भी है, इससे भारत की कैपेबिलिटी भी दुनिया को दिखी है. इसलिए इसको अगर हम लोग और आगे ले जाए अलग अलग प्रकार से तो बहुत अच्छा.
प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा क्षण, शौर्य आणि दूरदृष्टीचे प्रतीक असलेले बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये घोषित झाले आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी मन की बात या कार्यक्रमात सांगितले.
सभी को गर्व से भर देने वाली एक और खबर आई है यूनेस्को से. यूनेस्को ने बारह मराठा किलों को वर्ल्ड हेरिटेज साइट्स के रूप में मान्यता दी है. ग्यारह किले महाराष्ट्र में, एक किला तमिलनाडु में. हर किले से इतिहास का एक एक पन्ना जुड़ा है. हर पत्थर एक ऐतिहासिक घटना का गवाह है.
पाळणा योजनेअंतर्गत चौदा हजार पाचशे नव्याण्णव अंगणवाड्या आणि पाळणाघरांना मंजुरी. अंगणवाडी व बालसंगोपन केंद्रामुळे नोकरदार महिलांना मिळणार दिलासा. सहा महिने ते सहा वर्षापर्यंतच्या बालकांसाठी काळजीपूर्वक आणि सुरक्षित व्यवस्था करण्यात आली आहे. जगातील सगळ्यात मोठी बालसंगोपन व्यवस्था म्हणजे अंगणवाडी. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी.